नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी सोयाबीनची भुर्जी. तर आपल्याला भाजी खाऊन कंटाळा येतो नेहमी नेहमी तेच तेच, आणि उन्हाळ्याच्या भाजीसुद्धा कमी असतात, म्हणून संध्याकाळच्या जेवणात आपण ही सोयाबीन भुर्जी बनवू शकतो. तर मी ते ही सोयाबीन घेतलेली आहे आणि ही सोयाबीनची भुर्जी आपल्याला आता बनवायची आहे. तर चला आपण सोयाबीनची भुर्जी कशी बनवतात ते बघूया. तरी मी हे इथे सोयाबीन घेऊन घेतलेले आहे. तुम्हाला जेवढे वाटले तेवढे तेवढे तुम्ही सोयाबीन घेऊ शकतात. मी इथे हे एवढे सोयाबीन घेतलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये मी आता हे गरम पाणी टाकून घेत आहे. पाणी गरमच घ्यायचं आहे. गरम पाण्यात पटकन आपले सोयाबीन भिजले जाते, म्हणून मी गरम पाणी घेतलेलं आहे. आणि गरम पाण्यात आपल्याला हे सोयाबीन छान बुडून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपले सोयाबीन छान भिजून जाईल. आणि सोयाबीनमध्ये आपल्याला थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे, कारण पाण्यासोबत आपलं मीठ सोयाबीनमध्ये जाईल आणि आपली सोयाबीन खायला छान लागेल. तर ही सोयाबीन भिजायला आपल्याला 10 किंवा 15 मिनटं लागणार आहेत. तर 10-15 मिनटं मी आता ही सोयाबीन झाकून ठेवणार आहे. आणि आपली सोयाबीन भिजते तोवर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे 3 टोमॅटो घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. आणि 3 कांदेसुद्धा घेऊन घेतलेले आहेत, ते सुद्धा मिडियम आकाराचे आहेत. आणि एवढा आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. कोथिंबीर खूप सारा टाकला तर छान लागतो खायला, म्हणून कोथिंबीर आपण थोडा जास्तच टाकणार आहोत. तर चला आपली सोयाबीन भिजते आहे तोवर आपण हे सर्व कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि आपले सोयाबीन इथे खूप छान असे फुलून गेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी 2 पट एवढे फुललेले आहेत. आणि आता आपल्याला हे छान यांच्यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. अगदी कोरडे असे आपल्याला करायचे आहे, पाणी अजिबात आपल्याला ठेवायचं नाही आहे. तर मी आता हे सोयाबीन छान असे अगदी कोरडे असे पिळून घेणार आहे. यांच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी पूर्ण सोयाबीन आपलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे दाबून दाबून, आणि आपले सोयाबीन अगदी कोरडे झालेले आहे. आणि आपण हे सगळे कांदा, टमाटो आणि कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे सोयाबीन भुर्जी बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जाडसर असं मिक्सरमधून जाडसर असं काढून घ्यायचं आहे. तर आपण आता हे जाडसर असं काढून घेऊ. तर आता मिक्सरच्या भांड्यात आपण हे सोयाबीन ह्या पद्धतीने टाकून घेऊ आणि आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करून जाडसर असं हे सोयाबीन काढून घ्यायचे आहे. तर आपण आता हे सोयाबीन मी तुम्हाला काढून दाखवते. तर मैत्रिणींनो, आपल्याला ह्या पद्धतीने आपली सोयाबीन वडी मिक्सरला काढून घ्यायची आहे. अगदी बारीक नाही आणि अगदी जाडसुद्धा नाही, ह्या पद्धतीने सर्व आपल्याला सोयाबीन बारीक करून घ्यायची आहे.
तर आता हे दुसऱ्यांदा सुद्धा मी दुसऱ्या भांड्यात अजून काढून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, इथे आपण पूर्ण सोयाबीन आपली मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी जाडसर अशी आणि अगदी बारीकसुद्धा नाही काढलेली आपण आणि एकदम जाडसुद्धा ठेवलेली नाही आहे आणि अशी आपण काढून घ्यायची आहे. तर आपलं सगळं इथे तयारी झालेली आहे सोयाबीन भुर्जी बनवायची. तर आता आपण सोयाबीन भुर्जी बनवणार आहोत. तर चला आपण सोयाबीन भुर्जी बनवूया. तर मैत्रिणींनो, मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई आपण आता छान गरम करून घेऊया आणि कढईमध्ये तेल टाकू. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला त्या कढईमध्ये आता थोडे जिरे आणि अगदी थोडीशी अशी मोहरी टाकायची. मोहरी जास्त टाकायची नाही, मोहरी कडूसर लागू शकते आपल्या भुर्जीमध्ये, म्हणून मोहरी कमीच टाकायची. आणि जिरं तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यात कांदा टाकायचा आहे. तर इथे आपल्या जिरं तडकायला सुरुवात झालेली आहे. आपण आता त्याच्यात आपला कांदा टाकून घेऊ. तर मी इथे कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा छान परतून घेऊ. कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि कांद्याची जी आवाज येते आहे ती आवाज बंद झाली की म्हणजे समजायचं आपला कांदा छान भाजला गेला आहे. आणि कांदा आणि टोमॅटो बारीकच कापायचा. आणि इथे मी लसण आणि आल्याचा एक तुकडा फक्त खिसणीने खिसून घेतलेला आहे, पेस्ट नाही बनवली, फक्त खिसणीने खिसून घेतलेला आहे. आणि ते सुद्धा आपल्याला ह्या कांद्यासोबत टाकून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्यासोबत आपला लसूणचा खीस आणि अद्रकचा खीस हा छान भाजला जाईल. तर आपण आता कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत, तर कांदा इथे आपला भाजला गेला आहे. तुम्ही बघू शकता छान गुलाबी रंगाचा आपला कांदा झालेला आहे आणि त्याचे जे सुरसुर आहे ते सुद्धा बंद झालेली आहे. आणि कांदा आपला छान झाल्यानंतर आपल्याला याच्यात आता काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा एवढं लाल तिखट टाकणार आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा धना पावडरसुद्धा आपल्याला याच्यात टाकायची आहे.
आणि हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे जे आपण सुके मसाले टाकलेले आहेत, मिरची पावडर, धना पावडर, हे छान तेलात भाजले जातील. तर यांना फक्त 1 मिनिटापर्यंतच परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायचे नाही आहे. आणि 1 मिनटं परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात हा जो आपण टमाटर कापलेला आहे बारीक, तो आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. तर इथे आपण मीठसुद्धा टाकून घेऊ. मीठ थोडं कमीच टाकू, कारण आपण सोयाबीन भिजवताना पाण्यात मीठ टाकले होते, म्हणून थोडं कमीच मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्याने आपला टोमॅटो पटकन असा शिजला जातो, म्हणून टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच आपण मीठ टाकायचं. आणि आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर आपण हे मिश्रण मसाल्यांचं छान परतून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्या मसाल्यांवरती 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानं काय होईल, आपला मसाला छान शिजला जाईल आणि त्याला तेलही सुटेल. तर मी इथे 5 मिनटं झाकून ठेवणार आहे मसाला. तर बघूया आपण 5 मिनिटांनी आपला मसाला छान होतो.
तर 5 मिनटं इथे झालेले आहेत आणि आपण आता आपला मसाला बघणार आहोत. तर आपला मसाला छान शिजला गेला आहे आणि तेलही सुटलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. अगदी छान आपला मसाला झालेला आहे. तर आता आपण जी हे सोयाबीन बारीक करून ठेवली होती मिक्सरला, अगदी असं जाडसर, तर ते मिश्रण आपल्याला या मसाल्यात टाकून द्यायचं आहे. तर इथे आपण हे मिश्रण टाकून दिलेले आहे. मीठ आपण मसाल्यातच टाकले होते, त्यामुळे मीठ टाकण्याची आता काहीच गरज नाही. आणि आता हा आपला मसाला आणि हे सोयाबीन आपण जे बारीक करून घेतले ते छान मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने छान मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे आणि थोडा कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता मी हे सगळे मसाले आणि आपले जे सोयाबीनचं आपण बारीक करून ठेवलेलं मिश्रण होतं ते मिक्स करून घेतलेलं आहे छान. आणि आता याच्यावर आपल्याला अजून 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे जे आपल्या मसाल्याचा जो स्वाद आहे तो आपल्या या सोयाबीन वडीत घुसेल आणि आपली हे सोयाबीन भुर्जी छान लागेल. तर मी इथे हे झाकण ठेवणार आहे, अजून 5 मिनटं झाकून ठेवणार आहे. तर आपण याला झाकून ठेवूया.
तर 5 ते 6 मिनटं इथे आपले झालेले आहेत आणि आपण बारीक गॅसची बारीक फ्लेमवर आपलं हे भुर्जी आपण छान शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता आपली भुर्जी छान झालेली आहे आता. आणि आपली भुर्जी अशी दिसते अगदी अंड्याच्या भुर्जीसारखी. आपण सांगितले तेव्हाच कोणाला कळू शकते की ही भुर्जी सोयाबीन भुर्जी आहे. दिसायला अगदी अंड्याच्या भुर्जीसारखीच दिसते. आणि अशी भुर्जी आपण ब्रेडसोबत, गरम गरम चपातीसोबत खाऊ शकतो आणि ज्यांना एक पोळीची भूक असते त्या 2 पोळीसुद्धा खाऊ शकतात, एवढी हे छान लागते खायला. तुम्ही बघू शकता किती छान आपली भुर्जी तयार झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भुर्जीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.